नमस्कार. आज आपण एका वेगळ्याच विषयाला स्पर्श करणार आहोत, पण त्याआधी मी सर्व प्रेक्षकांचे आभार मानू इच्छितो. त्याचं कारण असं की गेल्या 10 दिवसामध्ये जे विषय माझं पुणं सुंदर पुणंच्या व्यासपीठावरून आपण हाताळतो आहोत त्याला प्रचंड प्रतिसाद आपण सगळ्यांनी दिला आहे. 20,000हून अधिक प्रत्यक्षामध्ये प्रेक्षक हा मला लाभला, हे मी माझं भाग्य समजतो आणि विषयाचं गांभीर्य आपण सगळ्यांनी समजून घेतलेलं आहे असंही मला वाटतं. आजचा विषय हा एका वेगळ्याच पद्धतीचा विषय आहे. तो का आम्ही करतो आहोत याची पूर्वपीठिका सांगणं हे अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्याचं कारण पुणे शहरामध्ये विविध रेस्टॉरंट्समध्ये दुपारच्या वेळेला, सकाळच्या वेळेला, सुट्टीच्या दिवशी एकत्रित गटागटांनी बसणं, गप्पा मारणं आणि एका वेगळ्या अर्थाने कट्ट्या निर्मिती ही प्रत्येकानेच केलेली आहे. प्रत्येकजण कुठल्या तरी कट्ट्याचा मेंबर आहे आणि त्या कट्ट्यावरती विविध विषयांवरती चर्चा होते. चहापानाचं किंवा ब्रेकफास्टचं निमित्त फक्त आपण पुढं करत असतो, पण प्रत्यक्षात आपल्याला खूप संवाद करायचा असतो. पुणेकर हा संवाद प्रिय आहे आणि त्यामुळे स्वाभाविकच सगळ्या संवादांमध्ये तो हिरिरीने भाग घेतो. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की असाच एक कट्टा कोथरूडमधल्या किमया या हॉटेलमध्ये दररोज दुपारी 4 वाजता आमचाही होता, आजही तो चालू आहे. परंतु मी हे आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की त्या कट्ट्यावरती विविध क्षेत्रातली लोक येत असत, गप्पा मारत असत, चहापान करत असत. सगळ्यांनी पुणेकर पद्धतीने सोल्जर कॉन्ट्रीब्युशन केलेलं असायचं आणि चहापान झाल्यानंतर स्वाभाविकच सगळ्यांच्या आवडीचा विषय जो राजकारण असतो, विविध क्षेत्रातली लोक, परंतु मी मात्र राजकारणातला. त्या काळामध्ये देवेंद्रजी महाराष्ट्र प्रांताचे अध्यक्ष होते आणि मी त्या टीममध्ये चिटणीस असल्या कारणाने मला स्वाभाविकच विचारणा व्हायची की प्रत्यक्षामध्ये राजकारणामध्ये काय चाललंय. 2012 सालचा काळ, केंद्रामध्ये मनमोहन सिंगजींचं सरकार, त्यांच्या मित्रपक्षांचं सरकार आणि गुजरातमध्ये मात्र नरेंद्रभाई मोदींचं सरकार. आणि सगळीकडेच वावड्या जशा उठतात तशा वावड्या अशा उठत होत्या की भविष्य काळामध्ये नरेंद्रभाई मोदी हे पंतप्रधान होणार, याच्यावर कुणाचा विश्वास बसत नव्हता. ही वावडी नव्हती, परंतु हे सत्य आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी चोखंदळ पुणेकर या नात्याने आम्ही गुजरातला जायचं ठरवलं. गुजरातच्या विकासाची, गुजरात पॅटर्नची माहिती घेण्यासाठी आम्ही गुजरातला जाण्याचं नक्की केलं आणि असं लक्षात आलं की ही वावडी नाही, तर हे प्रत्यक्षामध्ये वास्तव आहे. आणि मग स्वाभाविकच आम्ही सगळे खजील झालो. त्याचं कारण असं की पुणेकर हा प्रत्येक गोष्ट तपासून पाहतो, हे सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. मी आज याच्यातला पहिला भाग मुद्दाम अशा पद्धतीने करणार आहे, कारण गुजरात म्हटल्यानंतर मी पाहिलेल्या फक्त 5-7 गोष्टीच मी आपल्याला सांगणार आहे, पण त्या सांगण्यासाठी मला एका व्हिडिओमध्ये ते सगळं बसवता येणं तांत्रिकदृष्ट्या शक्य नसल्या कारणाने आत्ताच्या पहिल्या भागामध्ये आम्ही 3 विषयांना स्पर्श करणार आहोत. त्यातला एक विषय जो आहे तो कांकरिया तालाबचा आहे. कांकरिया तालाब म्हणजे काय? कांकरिया तालाब म्हणजे एक दगडी खाण आहे. या दगडी खाणीच्या पूर्णतः सुशोभीकरण हे अहमदाबादमध्ये केलं गेलं. त्याच्या भोवती एक वेगळं गार्डन तयार केलं गेलं. त्या ठिकाणी आपल्याकडे जशी पेशवे पार्कमध्ये फुलराणी आहे त्या प्रकारची फुलराणी त्या ठिकाणी आहे. त्याचं नावच मुळी अटल एक्सप्रेस आहे. दुसरी महत्वाची गोष्ट की त्या ठिकाणी तंत्रज्ञानावर आधारित एक प्रत्यक्ष मोदींशी संवाद करणारा व्हिडिओ आहे आणि त्या व्हिडिओमध्ये लहान मुलं, मोठी माणसं मोदींना प्रश्न विचारत असतात आणि मोदी त्याचं उत्तर देत असतात. तंत्रज्ञानाचा याच्याहून उत्तम वापर हा दुसरीकडे कुठं पाहायला मला मिळाला नाही, त्यामुळे माझ्या दृष्टीने हा कौतुकाचा विषय आहे. कांकरिया तालाब हा पाहिल्यानंतर स्वाभाविकच मला माझ्या पुण्याची आठवण झाली, कारण माझ्या टीममध्ये कोण होतं? माझ्या टीममध्ये सकाळमधनं वार्ताहर म्हणून निवृत्त झालेले अभय कुलकर्णी होते, प्रबोधिनीचे अजित भिडे होते, राजाभाऊ आगरकर आज ते आमच्यात नाहीत परंतु ते होते. मला आपल्याला हे एवढ्यासाठीच सांगायचं की किमया हॉटेलचे मालक सौरभ पटवर्धन होते आणि आम्ही बाय रोड गुजरातला गेलेलो होतो. बाय रोड याचा उल्लेख मी मुद्दाम करतो की कांकरिया तालाब हा ज्या वेळेला आम्ही पाहिला त्यावेळेला आमची सगळ्यांची चर्चा झाली आणि विशेष करून आमच्या डोळ्यासमोर आली बोपोडीची दगडी खाण. या खाणीचा वापर आपण काय करतो? ही खाण देखील विस्तीर्ण आहे. याचा परीघ लक्षात घेता, याच्या चतुस्सीमा लक्षात घेता आपल्या असं लक्षात येईल की या खाणीचा वापर आपण कचरा पेटीच्या पलीकडे करत नाही. मला हे अतिशय खेदाने सांगावं असं वाटतं की या संदर्भातलं व्हिजन हे कोणाच्या डोळ्यासमोर आहे का? मी एवढ्यासाठीच सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या विषयाचा संदर्भ हा आपल्या शहराशी देखील आहे, म्हणून आम्हाला ते अधिक भावलं. माझ्या बरोबरच्या सहकाऱ्यांशी मुद्दाम मी हा व्हिडिओ करण्यापूर्वी बोललो, माझ्या असं लक्षात आलं की त्यांना देखील असं वाटलं की हे नाही जरूर मांडलं पाहिजे, म्हणून हा व्हिडिओ प्रपंच मी आज करतोय. मी कांकरिया तालाबच्या बरोबरच अजून एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी करणार आहे. जो विषय आहे सार्वजनिक वाहतूक आणि त्या वाहतुकीच्या संदर्भामध्ये गुजरातने वापरलेला, अहमदाबादने वापरलेला पॅटर्न. BRT आपल्याकडे प्रथम आली, कुठं गाजावाजा करून आली, स्वतंत्र ट्रॅक केले गेले, परंतु बसेसची व्यवस्था झाली नाही, कंट्रोल रूम झाली नाही, त्याचा मूलभूत विचार झाला नाही, त्यामुळे आपली बीआरटी आज आपल्याला बंद करावी लागली. अतिशय खेदजनक बाब पुण्याच्या विकासातली आपल्याला बंद करावी लागली, कारण आपण त्याच्यात अकार्यक्षम ठरलो. ही वस्तुस्थिती आहे. त्याला कारणीभूत कोण आहे कोण नाही हा माझा विषय नाही, परंतु मला हे म्हणायचं की सार्वजनिक वाहतूक समस्या सोडवण्यासाठी एका वेगळ्या पद्धतीने मुंबईची जीवनदायिनी ज्याला आपण म्हणतो ती 3 मिनिटाला जाणारी लोकल आणि रस्त्यावरनं धावणारी बीआरटी ही सुद्धा 3 ते 5 मिनिटांमध्ये असली पाहिजे. हा त्याचा मूलभूत विचार हा गुजरातने राबवला. मी आपल्याला हे मुद्दाम या ठिकाणी नमूद करतो की केंद्रामध्ये राज्य शासन कोणाचं होतं तर पंतप्रधान मनमोहन सिंगांचं. प्रथम बक्षीस कुणाला मिळत तर मुंबईच्या आपलं पुण्याच्या बीआरटीला नाही, तर गुजरातच्या बीआरटीला, अहमदाबादच्या बीआरटीला पहिलं बक्षीस मिळालं आणि तेही मनमोहन सिंगाच्या हस्ते मिळालं. याचं कारण काय? त्यांनी इतका बारकाईने त्या गोष्टीचा विचार केला. संध्याकाळच्या वेळेला, सकाळच्या वेळेला ज्याला आपण पीक आवर्स म्हणतो त्यावेळेला गर्दी प्रचंड असते, ट्रॅफिक प्रचंड असतं आणि उपलब्धता जर वाहनांची नसेल तर दोन चाकी वाहनं ही मोठ्या प्रमाणावरती विक्री होते, त्याची खरेदी केली जाते. हे पुण्यात आपण सगळेजण अनुभवतो आहोत. परंतु सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचं काय, तर याचं उत्तर आपल्याला व्यवहारात देता आलं नाही, त्यांनी ते दिलं आहे. दर 3 मिनिटाला धावणारी बीआरटी हे त्याचं वैशिष्ट्य आहे, ॲटोमायझेशन हे त्याचं वैशिष्ट्य आहे, कंट्रोल रूम हे त्याचं वैशिष्ट्य आहे. कंट्रोल रूमचा जो प्रमुख आहे, जो पटेल नाव त्या मुलाचं, तो प्रत्यक्षामध्ये पटेल इंग्लंडमध्ये जी ट्यूब रेल्वे त्याच्यामध्ये नोकरीला होता, त्याला कुठून शोधून काढला? मोदीजींचं हे वैशिष्ट्य आहे, त्यांनी ही माणसं शोधून काढली. त्या धवल पटेलला त्यांनी आणलं आणि त्या धवल पटेलला सांगितलं की तुला याचं प्रमुख व्हायचंय, तू याचा अभ्यास करून याचा रिपोर्ट दे. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की तो 30 वर्षाचा त्यावेळचा तरुण हा आम्हाला भेटला. कंट्रोल रूम मध्ये वेगावर देखील मर्यादा, 70च्या पेक्षा जास्त नाही, 70च्या पेक्षा कमी नाही. त्याचं कारण एकच की विशिष्ट वेगाने धावणारी बीआरटी ही काळाची गरज आहे, त्या शहराची गरज आहे. आणि लक्षात असं आलं की 70 स्पीडनी धावणारा जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरला इन्सेंटिव्ह मिळतो, कमी धावणाऱ्यालाही विचारणा होते, जास्त धावणाऱ्यालाही विचारणा होते. किती बारकावे पाहिलेत प्रशासनातले. हे प्रशासनातले बारकावे पाहणारा मुख्यमंत्री, त्याचा फीडबॅक घेणारा मुख्यमंत्री, योजना राबवणं ही सोपी गोष्ट नाही. योजनेचं भूमिपूजन करणं खूप सोपं आहे, पण प्रत्यक्षात ती राबवायची कधी याचं देखील प्लॅनिंग आणि त्याचं एक्झिक्युशन, हा जो आज केंद्रात आपण विषय बघतो त्याची सुरुवात या 15 वर्षामध्ये गुजरात राज्यात झाली आणि म्हणून गुजरात पॅटर्न तयार झाला.
मी याचबरोबर दुसरा विषय असा सांगतो की ठाण्याच्या नंतर आपल्याला माहिती आहे की गुजरातची वेस आहे. गुजरातच्या वेशीवरून आम्ही आत प्रवेश केल्यानंतर टोल नाका क्रॉस करून आम्ही ज्यावेळेला आतमध्ये गेलो त्यावेळेला आमच्या असं लक्षात आलं की 4 लेन रस्ता, अतिशय सुंदर रस्ता आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्या रस्त्याचा उपयोग व्यवस्थित होण्याच्या दृष्टिकोनातून सर्व्हिस रोडची असलेली उत्तम निर्मिती ही या संपूर्ण रस्त्याची असलेली एक खासियत ही आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. 4 लेन रस्ते झालेच पाहिजेत, पण सर्व्हिस रस्तेही झाले पाहिजेत, कारण रस्त्याच्या वेगवेगळ्या ठिकाणी असलेली गावं, त्या गावाची असलेली मानसिकता, तिथली येणारी वाहनं, या सगळ्यांना एकात्मिक पद्धतीने विचार करणारं सरकार आणि रस्ते बांधणी विभाग यांचं प्रत्यक्षामध्ये एक वेगळ्या प्रकारचं एक संतुलन हे त्या ठिकाणी केलं गेलं. एका गोष्टीचा उल्लेख मी या ठिकाणी करतो, मी बाकी कंपनीचं नाव घेणार नाही, परंतु आम्ही त्यावेळच्या ऍक्टिंग चीफ मिनिस्टर आनंदीबेन पटेल होत्या, कारण मोदीजी संपूर्ण देशभर फिरत होते आणि रोज रात्री ते परत अहमदाबादला यायचे. अहमदाबादला आल्यानंतर सगळ्या दिवसाभराचा आढावा घेणं, सगळ्या फाईल्सला ग्रीन सिग्नल देणं किंवा त्याच्यावरचे ऑब्जेक्शन्स रेज करणं, या सगळ्या गोष्टी करत असताना एका टोल नाक्याचं काम का थांबलं त्याच्या विचारणा आमच्या देखत आनंदीबेन पटेलनी संबंधित कॉन्ट्रॅक्टरला आणि संबंधित अधिकाऱ्यांना विचारलं आणि त्या क्षणाला निर्णय सांगितला की जर या तारखेपर्यंत काम पूर्ण झालं नाही तर तुमचं काम आम्ही काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारचा तडकाफडकी निर्णय घेण्याची कुवत आणि एका वेगळ्या अर्थाने क्षमता, या दोन्ही गोष्टी त्या सरकारमध्ये आम्हाला प्रत्यक्षात पाहायला मिळाल्या. प्रशासकांना मोदींचं एक नाव तयार झालं आणि म्हणून 2047च्या उज्ज्वल भारताचं, विकसनशील भारताचं, विकसित भारताचं स्वप्न आपण पाहतो आहोत. आजपर्यंत या सगळ्या गोष्टींकडे फक्त आणि फक्त कागदोपत्री घोडे नाचवण्यापलीकडे आपण काही केलं नाही. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगेन की BRT असेल, रस्त्याची आखणी असेल, त्याच्यानंतर कांकरिया तलाब सारखे प्रोजेक्ट असतील, ज्या प्रोजेक्टमध्ये जसं गार्डन आहे तसंच लोकशिक्षण आहे, तसंच सामान्य लोकांचं असलेलं एक बुद्ध्यांक उंचावण्यासाठी करण्याला आलेले उपक्रम आहेत, हे मी आपल्याला मुद्दाम सांगितलं. तिसरा एकच विषय मी आता या चॅनलमध्ये घेणार आहे, आता या एपिसोडमध्ये घेणार आहे. याचं कारण एकच की तिसरा जो विषय आहे तो खूप महत्वपूर्ण आहे. व्हायब्रंट गुजरात ही कल्पना काय आहे, तर देश विदेशातील असलेले उद्योजक हे माझ्या प्रांतात आले पाहिजेत, माझ्या ठिकाणी त्यांनी इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, कारण त्याच्यातनं एक वेगळ्या प्रकारचा रोजगार निर्मिती होणार आहे. माझ्या संपूर्ण राज्याला एक उज्ज्वल आर्थिक कणा तयार होणार आहे आणि या सगळ्या आर्थिक कण्यासाठी मी काय करू शकतो? तर व्हायब्रंट गुजरात ही कल्पना अहमदाबादमध्ये आली आणि ही व्हायब्रंट गुजरातची कल्पना प्रत्यक्ष राबवत असताना त्यालाच अनुषंगिक असलेला एक विषय त्या ठिकाणी केला गेला, ज्याच्यावर मी पुढच्या एपिसोडमध्ये बोलणार आहे. तो विषय असा आहे की गिफ्ट सिटीची निर्मिती ही त्या काळामध्ये सुरू होती. गांधीनगर आणि अहमदाबादच्या मध्ये गिफ्ट सिटीची निर्माण सुरू होतं. त्याचं कारण एकच की आज गिफ्ट सिटी पूर्ण झालेली आहे आणि या गिफ्ट सिटीमध्ये मोठ्या प्रमाणावरती आंतरराष्ट्रीय दर्जाचे, आंतरराष्ट्रीय क्षेत्रातले विविध उद्योजकांची कॉर्पोरेट ऑफिसेस आहेत. विविध प्रकारची सर्व सुविधा, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे काय काय असू शकतं याचा एक वेगळ्या प्रकारचा मापदंड, वेगळ्या प्रकारचा विचार गिफ्ट सिटीने केला. व्हायब्रंट गुजरात हे त्याचं मूळ आहे. व्हायब्रंट गुजरातच्या निमित्ताने संपूर्ण मंत्रिमंडळ, संपूर्ण गुजराती जनता आणि संपूर्ण अहमदाबाद, सर्व प्रकारची असलेली आस्थापनं, सरकारी धोरणं राबवणारी आस्थापनं यांचा असलेला सहभाग आणि त्यामुळे व्हायब्रंट गुजरात हे पूर्णतः यशस्वी झालं. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगेन की आपल्या प्रांताचा, आपल्या देशाचा इतका मूलभूत विचार आणि विकासाच्या दृष्टीने प्रत्येक क्षण आणि प्रत्येक पाऊल जर टाकायचं ठरलं तर नेतृत्व कसं असायला पाहिजे? मोदींचं उत्तुंग नेतृत्व यामुळेच आहे. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगेन की या सगळ्या विषयामध्ये पुढच्या एपिसोडमध्ये आपण अन्यही 2012 साली आम्ही जे पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे, ते परत एकदा आपल्याला सांगणार आहोत. आणि एकच गोष्ट सांगतो की अभय कुलकर्णींशी नुकतंच या संदर्भात बोलणं झालं. त्यांना मी विचारलं तर ते म्हटले 1.5 महिन्यापूर्वी मी जाऊन आलो, अजूनही BRT तशीच चालू आहे, त्याच क्षमतेने चालू आहे. सार्वजनिक क्षेत्रामधले आपले प्रकल्प चांगल्या आणि निकोप पद्धतीने बाळसं धरलेले आहेत किंवा नाहीत याच्याकडे लक्ष ठेवणं, याचा फीडबॅक घेणं हे देखील प्रशासनाचं काम आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. आपण या सगळ्या विषयाला याच्या आधी जसं लाईक केलंय, सबस्क्राईब केलंय, शेअर केलंय, तसंच परत एकदा करा. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.